<laughs> भावा बहिणीनं, अपूर्वाचं काय म्हणणं आहे बघा.
म्हणलं रडू नको एवढं. काय रडून काय तुला कोण शांत बसवा येणार आहे का इथं?
आता आणि मी कवा तुला रडलेली दिसली?
आता समोर दिसते की एवढी एवढं रडती.
मग ती एवढं तेवढं येतच असतं कधी कधी. होय भावा बहिणी?
तुझं बघूनच आम्हाला इकडं रडायला यायला लागले.
अपूर्वा म्हणती, मम्मी एवढं टेन्शन घेत जाऊ नको. आता कुणाचं टेन्शन घेते मी भावा बहिणीनं? मजात तर हाय, खाती पिती, पुरी आई तर ताट देते ते मला. आणि कुणाचं टेन्शन घेऊ मी? टेन्शन नाही मी कोणाचं कधी घेत. तुम्हाला तर माहिती असेल, तुमची पूनम ताई काय टेन्शन फेन्शन घेत नाही कोणाचं. डोळ्यात पाणी आलेलं पुरेला, डोळ्यात पाणी आलेलं माझ्या बघवत नाही भावा बहिणीनं. का बघवत नाही का डोळ्यात नाही पाणी आलेलं? का तुमच्या मम्मीनं सारखं हसतच राहावं का काय?
आम्हाला इकडं बसवत नाही. अगं रडावा, पण एवढं रडत असतात वय.
किती रडली, किती रडत होती?
आता तू
मी हसताना बघितलं तर पुरी हसते त्या. आणि हो का असं असतंय मग.
एवढं रडल्या मग आम्हाला काय व्हायचंय?
अगं मम्मी, रडू नको. तू पण नको रडू. चल आपण ये. चल बाई. ये.
तर भाऊ बहिणीनं, बोलू बी वाटेना बरं का मला, पण तुम्हाला सांगती लोक, हे कारण आहे मी जास्त हसून.
हसून राहते मी जास्त. पुरी हो का अशा करते. <laughs> माझ्या डोळ्यात त्यांनी पाणी बघितलं का नाही की ह्यांचं बी चालू होतं. आणि मला आहे ना काय टायमाला होत नाही बघा कंट्रोल. <laughs> बघितलं का कशी पोरगी रडायला लागली. तिला म्हणती तू का रडती, ती का रडती तिलाच माहिती नाही. मी रडती म्हणती रडती. पण मी आहे ना जास्तीत जास्त हसून खेळूनच राहते भाऊ बहिणीनं, मी नाही रडत. माझी लेकरं मला बघितलं की जास्त येड्यावानी करते, त्याच्यामुळं मी रडत नाही. पण काय काय दिवस मला असं होतं की कंट्रोलच होत नाही. मीच का रडते मला माहिती नाही, माझ्या डोळ्यातून का पाणी येतंय मलाच माहिती नाही. <laughs> ती शिवण्या तर पळू पळू स्टॉल घेऊन वागा पुसायला, जणू काय हांड चालल्यात माझ्या डोळ्यातून हांड.
ऐ चार ऐ ऐ चार
<laughs>
6.
पुरीला येड्यावानी करतात भाऊ बहिणी. तुमच्या पूनम ताईला ते दुःखी बघू शकत नाही त्या.
हो.
आणि मी जरा थोडस जरी कशाचं टेन्शन घेतलं का नाही की पुरी टेन्शन मध्ये येत्यात, म्हणून मी आहे ना जास्त टेन्शन घेत नाही, शक्यतो नॉर्मलच राहण्याचा प्रयत्न करते.
ग बस, रडू नको.
पण एक एक दिवस असं होतं की मला आहे ना कंट्रोलच होत नाही. मग त्या दिवशी मला करमत नाही, उभं उभं वारं सुटतं, येड्यावानी होतं, जास्त कंट्रोल होत नाही मला.
9
पोरीन पुढं तर नाही मी रडू शकत,
नाही, कसं काय काय डोळ्यातूनच पाणी.
दबाव आल्यावानी होतो मला. पण ती दाबून ठेवलं ना कुठली गोष्ट, दबाव म्हणजे असा ही होतं मग जसा घोक लागल्यावानी जीवाला.
ऐ ऐ
तरी मी स्वतःला भरपूर कंट्रोल करते भाऊ बहिणी, हसून खेळून राहते.
ऐ त्या खोलीच्या बंगला.
पण एक एक दिवस मला तसंच होतं की मी स्वतःला कंट्रोलच करू शकत नाही, एवढा त्रास होतो मला.
नको टेन्शन घेऊ बाया, नाही नाही रडत. लाईट गेली भाऊ बहिणींनो, पाऊस बी येतोय आमच्याकडं. पोरी लय टेन्शन मध्ये येतात मला बघितलं की भाऊ बहिणींनो, मला अशा अवस्थेत बघितलं की त्या टेन्शन मध्ये येते त्या पोरी. पाऊस चाललाय हो आमच्याकडे भरपूर. दिसती का मी तुम्हाला? लाईट काय राही ना व्यवस्थित बघा. हो का, लय पाऊस चाललाय, तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने कसं पडतंय पाणी. ठोम्या बसला इथं. अपूर्वाला म्हणलं मला सर्दी होती काय नव्हती, ती मला म्हणती हो रडून रडून तुला सर्दी होणार आहे आता, रडून रडून. काय का बघा कशा येतं पुरी. हो का पाणी. दाजी तुमचं पावसात गुत गुत हे झालं काय ना?
एवढं रडून सर्दी होणार नाही तर काय होईल?
हा तिच्याकडे दाब ग बॅटरी, तिच्याकडे दाब.
म्हणलं एवढं एवढं रडून सर्दी होईल नाही तर काय होईल?
दिसली का पोरगी? मला म्हणती लय रडतीन का रडतीन, रडू नको. तिला म्हणती नाही अग नाही अग. हो का भाऊ बहिणीनो, पाऊस ही गेली ना, लाईट गेली, बॅटरी लावली मोबाईल.
त्याला पण 14% चार्जिंग आहे.
हा
14% चार्जिंग आहे, चार्जिंग लावलेलं.
बरं झालं शिवण्याने तेवढं तरी काम केलं, चार्जिंग लावायचं नाही तर अंधारच असता.
अंधारात आहे.
हो का दिसती का मी तुम्हाला? दाजी येते ना आता तुमचं.
तू का रडते ते कारण पण मला माहित आहे,
नको सांगू, नको सांगू बाया, राहू दे.
पण नको रडू, जाऊन दे.
का रडती,
हा सांगू का?
का रडती बोल की.
तुला आईची आठवण आली असेल त्यामुळंच.
मी नाही काढत आईची ह्याची कोणाची आठवण. अगं ही तुम्ही आहे ना बाहेर कशाला टाकता ग?
बोल की, काय रडते? हं?
ती आता तो टोम्या बसला त्याच्यावर.
त्यांनीच टाकली.
मी मात्र या.
बघा, अपूर्वाला कारण बी माहिती आहे भाऊ बहिणीनं.
मग एवढी रडती म्हणल्यावर त्याचं कारण पण असतच का नाही काय?
नसतं कारण, बिगर कारणाचं रडतंय माणूस, त्याला काय झालं?
मला तर काहीच करमना नाही बाई आज.
कारण असावं म्हणूनच नियम आहे का कुठल्या बी गोष्टीला? होय भाऊ बहिणींनो, कारण असल्यावरच माणूस रडतो का?
असं कधी पण नको रडत जाऊ.
आ?
कधी पण अचानक रडल्यावर लई कसं तरी वाटतं माणसाला.
बर, तुमच्या मनाने.
बस कर आता रडायचं.
नाही ग रडत पोरे, गप.
मग एवढं पाणी कसं येतंय?
टोकत बसती मला पोरगी.
मम्मी.
नाचती आता, नाचती भाऊ बहिणीनं अपूर्वा पुढं, म्हणजे तिला आनंद वाटल. शिवण्याला, अपूर्वाला, पियाला आनंद वाटल. मी नाचती त्यांच्या पुढं आता. सर्दी व्हायला लागली मला.
मगाशी नाचत होती तर आम्हाला लय हसू यायचं.
अयो, नाकातले नळी असले तर ती वडायला लय कस तरी व्हायला लागले. माझं डोकं घेऊन फनफन करायला लागले. चला भाऊ बहिणीनं, येतोय पाऊस बाहेर. दाजी बी आता तुमचं अजून काम काय आलेलं नाही तर येत्याल दाजी आता घरी.
आपली बाजू.
तिकडं बी लय पाऊस चाललाय वाटतं.
उभं.
लगेच थांब ना.
बसते वाट बघत दाजीची आता.
तर.
नाकात लय कस तरी व्हायला लागलंय माझे नाक आता डोकं हे दुखायला लागलं व. हा हा आयो, जामच झालं एक नाक तर हे. झणझण्या निघायला लागल्या डोक्यात माया झणझण्या.
एवढी का रडती मग? एकदा जर रडायला लागलं की तुझं काय धाराच लागत नुसत्या. एकदम माणसाला बघून कस तरी होतं उगाच.
अपूर्वा टेन्शन मध्ये आले, जीवती का काय ना. भाकरी बिकरी खा पोरे, लय टेन्शन मध्ये येऊ नकोच.
तू खा आधी.
होत कस तरी होत कधी कधी. आता तू काय रोजच हसते का? हा हा, जीवनात येऊन सुख दुःख चालू असत, जास्त लोड नाही घ्यायचा.
अगं पण तुझं बघितल्यावर मला कस तरी व्हायला लागलं ना इकडं.
हा, एक मी टणटणीत झाली आता, बरी झाली.
चला भाऊ बहिणींनो, पोरगी लय सिरियस घेतात बाया माझ्या. बाय बाय करते सगळ्यांना. पोरी लय सिरियस घेते त्या कुठली गोष्ट. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. त्याच्यामुळं बघा या पुरीन पुढं शांत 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 घ्यावं लागतं मला.